हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत साधी सिंपल असं वांग्याचं भरीत. चला तर मग आता सुरुवात करूयात. एकदम अप्रतिम चवीचं लागतं आहे. तर त्यासाठी हे बघा, ही वांगी काळी घेतलेली आहेत, अशा पद्धतीची ही वांगी घेतलेली आहेत. आता तर त्यामध्ये ना आता पाणी टाकूयात आणि स्वच्छ चोळून चोळून आपण धुवून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा पद्धतीने आपण चांगले धुवून धुवून घ्यायचे आहेत. आणि धुवून झाले की पाणी ओतून टाकायचं आणि त्यामध्ये ह्याला चिरा देऊन घ्यायच्या आहेत. बघा, ह्याला पण घ्यायच्या आणि दुसऱ्यालाही अशाच पद्धतीने चिरा द्यायच्या आहेत, म्हणजे आतपर्यंत चांगलं भाजून जातं. आणि ह्याला ना वरूनही तेल लावायचं, म्हणजे तेल लावलं की अजून भाजायला पण छान होतं आणि त्याची वरची साल पण पटकन निघून जाते. हे बघा, ह्या दुसऱ्याला पण अशाच पद्धतीने तेल लावायचं आहे आणि गॅसवर भाजायला ठेवायचं आहे. बारीक गॅसवर एक 10 मिनटं उलटपालट करून व्यवस्थितरित्या भाजून घ्यायचं आहे. चांगलं 10 मिनटं लागतात भाजायला. हे बघा, आता भाजून घेतलेलं आहे आणि आता थंड होऊन द्यायचं आहे व्यवस्थित. हे बघा, तोवर आपण ही कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये आता आपण तेल टाकायचं आहे. तेल चांगलं गरम होऊन द्यायचं आहे. त्यामध्ये हे बघा, आता आपण ह्याची सालं काढून घेतलेले, जेवढी होतील तेवढे काढून घेतलेले आहेत. आता हे बघा, तेल गरम झालेलं आहे. त्यामध्ये आपण जिरं टाकायचं आहे 1 चमचा आणि मोहरी 1 चमचा टाकायची आहे आणि थोडा लसूण ह्याला जास्त वापरायचा आहे. लसूण टाकलेला आहे आणि चांगला परतून घ्यायचा आधी आणि नंतर त्याच्यामध्येच मिरची टाकायची आहे, तीही व्यवस्थित परतून घ्यायची आधी आणि त्यामध्येच कांदा टाकायचा आहे आता आणि व्यवस्थित तो चांगला परतून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता 1 चमचा याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे आणि चांगलं परतून घेऊयात. आणि याच्यामध्येच आता मीठ हे टोमॅटो बारीक केलेले आहेत ते टाकलेले आहेत आणि तेही चांगले परतून घेऊयात. आणि कांदा लसूण मसाला साधारणतः 2 चमचा टाकलेला आहे आणि 1 चमचा हळद पावडर टाकलेले आहे, 1 चमचा धने पावडर टाकलेले आहे, 1 चमचा आपलं बेडगी मिरची पावडर टाकलेली आहे.
आणि हे बघा, हे बारीक केलेलं आहे, कट केलेलं ते वांगं ते ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि हे चांगलं मिक्स करून घेऊयात आपण आता. आणि खूप सारी कोथिंबीर टाकायची आहे आणि व्यवस्थितरित्या हे परतून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने हे परतून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून एक 5 मिनटं अशीच वाफ देऊन घ्यायची आहे. हे बघा, आता खूप छान झालेलं आहे. हे बघा, छानपैकी शिजलेलं आहे. आता चांगलं मिक्स करून घेऊया आता. हे बघा मैत्रिणींनो, वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला तर मग उद्या भेटू आपण दुपारी ठीक 3 वाजता. तोवर धन्यवाद.